हा नाही नाही नाही, हेच धंदे करायचे होते ना. हा ही मीटिंग आहे का तुझी? ही ही मीटिंग आहे का?
बघितलं का? बघ बघ.
हा ही मीटिंग आहे, ही मीटिंग आहे का? इकडे ही मीटिंग करते का?
अहो, सोडा. असं काय आहे? असं वागलं असं का?
हा असं वागणं असतं म्हणजे?
हा? हात सोडा.
काय हात सोडा, काय हात सोडा?
ए अरे मारतो कशाला तिला?
ए माझी बायको आहे, तुझा काय संबंध आहे? मारतो कशाला म्हणजे? हा ही मीटिंग असते का तुझी? गावंडाळे म्हणजे याडा म्हणजे मी काय करीन? तू असे रंग उधळली ती का? असे
अं, मी जरा बाहेर चालले, तर ते जेवण बिवण करून ठेवले, ते खा गपचूप.
बाहेर कशाला आता? काय काम काढलं होतं?
तू मग तुला काय करायचंय? मी कुठं पण जाऊन कुठं पण काय पण करू. केलंय ना खायला प्यायला, तेवढं खायचं आणि प्यायचं आणि गपचूप काम करायचं.
आपण घ- घरीच थांबलं तर दर दर दररोजच जाते कुठेतरी, काय मला काहीच कळत.
हे बघ, तुझ्याच्याने तर काय होत नाही. वर दोन वर्ष झाले लग्नाला, अजून तुझ्याच्याने पाळणा पण हलला नाही. मग माझं मी करते तर करून दे ना मला. परत असे प्रश्न विचारायचे नाही, मला अजिबात आवडत नाही. ओ डा, हाय डार्लिंग. आलेच. अ, मी जाते.
आता हे काय डार्लिंग काय?
आमच्यात असंच बोलतात, तुमच्यात तसं नसेल बोलत. गावंडळ कुठला, शिकायला काय होतं काय माहिती.
अरे पण एवढं नटून थटून काय जायची काय गरज आहे?
अरे बापरे, माझ्या माहेरी होते ना मी, तिकडे जीन्स टॉप तरी घालायचे. या खेडेगावात दिलंय मला माझ्या घरच्यांनी, इथं तर साडीच घालावं लागती. आलीस डार्लिंग, दोन मिनिट बेबी.
अरे पण लोक काय म्हणते, जरा माझा आणि माझ्या घरच्यांचा तरी विचार करायचा ना.
तुझ्या घरच्यांचा विचार करू करूच इथं पर दोन वर्ष काढलेत कसे न मशे. आता मला नाही हे करायचं काही.
आज न उद्या होईन ना पोरगी, त्याला काय?
आज ना उद्या दोन वर्ष झाले तुझ्याच्याने काही झालं नाही ना, आता बरं होणार आहे.
आपण घरी काय खाय प्यायला कमी आहे का?
सा आणि सारखं इथं मातीत काम करू करू परत वास येतो तुझ्या अंगाचा सुद्धा, जवळ सुद्धा येऊशी नाही वाटत.
अरे मग ते शेण करून ते करावं लागतं मला, हे घरचे सगळे काम करावं लागते तुला.
मग तू तेच कर, तू त्याच लायकीचा आहे. तुम्हाला नको शिकू कुठं जायचं कुठं नाही, माझं मी बघन कुठं जायचं कुठं नाही.
पण लोक नाव ठेवतील मला.
पण ठेवा नका, तुला ठेवतील, मला तर नाही ठेवणार ना. असं काय बघतोय, कर काम गपचूप. आणि ते घरात जेवायला वगैरे केलंय ते खा, नाही तर नको खाऊ, नाही तर मर तसाच इथंच. काहीच कामाचं नाहीये.
अरे नवरा आहे, नवऱ्याला तरी
कसं राहायचं हे तरी कळतं का? मला तुला नवरा म्हणून घ्यायची लाज वाटती. कुठं पण गेले ना तरी लाज वाटती मला तुझी, तुला सोबत नेण्याची. माझ्या फ्रेंडकडे पाहिलं पाहिलं कसा आहे तो, आणि तू बघ कसा आहे. कॅम्पर नाही करू शकत तुमच्या दोघांना मी.
जर असं राहिलं शिक शिकला असता ना खरंच तू राहिला असता तसा, पण तुझ्या घरच्यांनी शिकवलंच नाही तुला आणि तू पण कधी शिकण्याचं मनावर घेतलंच नाहीये. अडाणी कुठला.
शिकलो असतं ते शेतीवाडी कोणी केली असती?
ते तुझा प्रश्न आहे, तो माझा प्रश्न नाहीये. मला मला शिकला नवरा हवा होता, माझ्या घरच्यांनी पण मला अडाणी दिलं हे करून बसले.
अरे पण आहे ना माणूस आहे ना,
हे नुसतं गळ्यात घालून हिंडावं लागतं तुझ्या नावाचं. हे
चांगलं चुंगलं आहे. मी काय वाईट आहे का लय? तुला कधी त्रास दिला का कोणत्या गोष्टीने?
त्रास बीस काय दिला नाही, पण मला नाही आवडत तू. काय हे दाढी बिडी वाढवली, काय हे बांधलंय डोक्याला, शी काय तुझा हा अवतार. कवर तुला ते सांगावा, तुला दाढी करायला सुद्धा वेळ नाही आणि कसं तुझ्या जवळ येणार आणि कसा पाळणा हारणार? आ जाऊन दे, मी तरी कुठं तुझ्याशी बोलत बसले, तिथं माझा फ्रेंड वेट करतोय माझा.
किती वेळ लागणार परत रिटर्न यायला?
तुला काय करायचं रे, मी कधी पण येऊ, रात्री बारा वाजता येऊ ना तर तीन वाजता येऊ. करून ठेवलंय खायचं गपचूप, दोन टाइमाचं करून ठेवलंय, रात्रीचं पण आणि आतल्याचं पण. मी थेट रात्री येणार आहे. चल जाते मी, उशीर होतोय तसंही मला.
चांगलं आहे का इकडे?
हो मी काय म्हणते, मला तुझ्याशी बोलायचं जरा, आपण इथेच बसून बोलायचं का?
हा बोलायला चालत ना मग.
हम्म, तेच तर.
बस
अरे यार कुठं चालले वाटतं तावा तावात
काय नाही, थोडं गावात चाललो होतो, ते असं थोडं सामान आणायचं होतं.
कुठं का? आणि शर्ट नाही काय नाही.
आणि ते थोडी गडबड होती ना.
हा होय,
हा ते साखर संपली म्हणलं घेऊन यावं.
खरंच साखर संपली का?
हा
खरंच का दुसरं काही?
नाही दुसरं कशाला काही, काय चाललं होतं.
हा होय, आम्ही चाललो गावाला, म्हणलं लय तावा तावा चाललाय.
नाही नाही ते काय आलं, तुझी वहिनी जरा मीटिंगला गेली ना बाहेर, मग घरी कोण दे- लक्ष द्यायला नाही
हा का? कोणत्या मीटिंगला?
का. आता मी घरचं बघत होती थोडं, मग बाहेर
गावात तर काही बी ऐकायला येते, जर लक्ष नाही काय तुझं बायकोवर?
नाही तसं काय असतं अहो वहिनी गाम माणसं काही सांगते ना, आपण त्याच्यावर लक्ष द्यायचं.
लक्ष द्या भाऊजी जरा बायकोवर.
मला माझ्या बायकोवर विश्वास आहे ना. ती मी आता मीटिंग करते म्हणलं जाऊ दे आता थोडंफार, तिला बी घरात मन लागत नाही, शिकलेली आहे ना. आता मी कसं अडाणी.
हम्म, तो अडाणी त्याचाच गैरफायदा चाललाय मला असं वाटतंय.
नाही नाही आपल्याला विश्वास आहे मग करते म्हणलं.
अरे पण आपले मित्र आहे, पोरात चर्चा होती काय बी.
आमच्या कानावर यायला लागलाय भाऊजी.
हा लेडीज मध्ये बी चर्चा होती, आता पोरा आपल्या पोरात बी चर्चा व्हायला लागली.
आता लोकांचं तोंड थोडी धरू शकतो
तू तर काय शाळा शिकला नाही, आणि त्या आधी बी आपलं तसंच केलं आणि आता बी तसंच चाललंय तुझं.
लक्ष राहू द्या जरा.
लग्न झाल्यावर म्हणलं सुदर्शन तू
नाही का. आता काम धंदा शेती बीती मला काय एवढं कळत त्याच्यातलं काही
त्यावेळेस जा मग बघ. आम्ही चा- म्हणजे बायको बाबा चाललाय का किराणा चाललाय?
नाही. मी ते साखरच आणायला चाललो, चहा ठेवा म्हणून.
मग आता चाललो होतो आम्ही गावात, मग काय नाही म्हणलं जरा तुला बा- बोलावं जरा.
हा नाही तसं काय नाही, माझ्या बायकोवर विश्वास आहे मला माझ्यावर.
आहे ना विश्वास?
हा
तिचं बी पाहिजे तुझ्यावर.
हा हा हा
हा जरा लक्ष ठेव. जाऊ का मग?
आणि अशा वातावरणात आणि तू आणि मी किती भारी ना.
अगं हे वातावरण आपल्यासाठीच झाले.
मग काय तर.
निसर्ग प्रसन्न आहे आपल्या दोघांना.
हम्म, ते आहेच. नाही तर तो माझा नवरा त्याच्यासोबत असते ना, असं वातावरण असून सुद्धा ना असं रोमॅन्टिक हो असं नाही वाटत.
काय त्याची ती दाढी आहे, काय त्याची ते केस आहे.
तेच तर.
ते अशी व्यवस्थित तरी दाढी पाहिजे बघ माझ्याकडे.
हो ना, तुझ्यासारखे एकदम परफेक्ट.
हम्म.
तुझ्यासारखं नाही रे कोण परफेक्ट. असं वाटेल.
पण किती दिवस असं राहायचंय?
काय माहिती आता नशिबापुढं काय चालतं का.
मला लग्न करायचंय तुझ्यासोबत.
मला पण करायचंय की कोणाला नाही वाटणार असं तुझ्यासारखं परफेक्ट नवरा असावा. छान, सुंदर, देखणा, रुबाबदार. हम्म?
टेन्शन घरच्यांचं आहे ग.
हा. बापरे, मला तर टेन्शन माझ्या नवऱ्याचं, माझ्या घरच्यांचं आहे.
त्याचं त्याचं नको टेन्शन घेऊ. मी आहे ना तुझ्यासोबत.
ते तर काय असलंच आहे. हा, ते आहेच, तू आहे माझ्यासोबत, त्याच्यामुळे मला काही टेन्शन नाही कसलं.
बरं, ते जाऊ दे.
हम्म?
खूप दिवसांनी भेटलो आज नाही.
हो, तेच तर.
असं निवांत भेटायलाच भेटत नाही बघ कधी.
हम्म, ते आहेच, सारखं तेच घरातली.
ते बघ झाड किती मस्त आहे ते गुलाबाचं.
हा, अगदी ग.
किती गुलाब आहेत त्याच्यावर?
अं,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, पलीकडून आहेत.
तीन, चार, पाच, सहा.
आणि त्याच्या मागून अजून काही गुलाब असतील.
हम्म. हा.
सगळे गुलाब फिकते तुझ्यासमोर नाही.
<laughs> हे बघ, अशी तारीफ करायचं तुझ्यासारखी. नाही तर अं, माझा नवरा कधी मी आठवत सुद्धा नाही मला त्याने तरी तरी माझे.
जा त्याच्याकडेच जा. काय सारखं माझा नवरा माझा नवरा लावले राव.
सॉरी, ते बो- चुकून बोलले ना.
हम्म, ठीक आहे चल.
तसं नाही, मी असं म्हणायचं की तुझ्यासारखी तारीफ माझी कोण नाही करू शकणार.
हा हा हा.
हा, तारीफ करते तुझी, त्याचं कौतुक नाही करते माझ्या नवऱ्याचं.
तर जाऊ दे. बाकी काय म्हणतोय?
खूपच छान.
ते रिंग्स कुठून आणले ते? मी तर दिलेले नाही आहेत.
घेतले नवऱ्याच्या पैशात ना, तर कोणाच्या काय नाही.
अच्छा.
हम्म.
फेकून दे, उद्या नवीन घेऊ आपण तुला. आत्ताच घेऊ, थोड्या वेळाने जाऊ ना गावात, नवीन रिंग्स घेऊ.
हो. चालेल, तू आहे ना आता, काळजीच नाही.
हम्म. वातावरण पण किती छान झालंय आज ना.
हो.
फक्त पाऊस पडायला नको.
हा, सगळं मूड ऑफ होईल.
पानचट होईल नाही तर.
हम्म.
हे हाताला काय झालंय? हे काय काय भाजलंय काय?
कुठे काय. हो, ते स्वयंपाक करताना.
काळजी घेत जा ना.
काय करणार, नवऱ्याला तर खाऊ घालावं लागतं ना आपल्याला.
किती भाजलंय. हम्म.
नाही तर तू असता तर तू केला असतं, तसे तुला स्वयंपाक वगैरे छान करता येतं नाही का.
काळजी घेत जा. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
मूवीचा टाइम आपला किती सहाच आहे ना?
हो, चहाच आहे.
साडेसहा. बरं ऐक ना, मी काय म्हणतो, आपण आहे ना रस्त्यालाच बसलो ना, एक काम करू, त्या साईडला बसू.
हा.
चल.
हम्म, चल.
अरे ती तर अक्षयची बायको आहे ना, है ना?
हा, ठीक आहे ठीक आहे.
एक काम करायचं का, आपण गावाच राहू देऊ, अक्षयला जाऊन सांगू, त्याला घेऊनच येऊ डायरेक्ट, त्याला दाखवू.
हा चल.
ते ते सांगितलं त्याने, ते काय खोटं नाही का नाही? आपल्याला ते मगाशी भेटला होता ना,
चला चला आपण जाऊ घेऊन.
आपण डायरेक्ट अक्षयला तिथं घेऊन जाऊ, त्याची बायको काय खोटं करते ना ते त्याला दाखवू.
हा,
हो की त्याची ते बरं झालं.
दाखव दाखव.
अरे काय करतो?
ते टरबूज चांगले चांगले काढतो ना.
हा का? आणि वहिनी कुठे?
वहिनी ते कोणतरी तिचा मित्र आला तर मिटिंगला गेलेत.
कुठे मिटिंगला?
काय माहिती ते म्हणले, उशीर होईन मग मिटिंगला जाऊन येतो.
झाडाखाली मिटिंग असती का?
तुम्हाला माहिती आहे का भाऊजी तुमची बायको काय करते तुमच्या पाठीमाग?
मग आता कळतं पण ते म्हणते मला काम असते मिटिंग आहे काय.
अरे त्या आबा पाटल्याचा द्राक्षाचा बाग आहे का, त्या त्या नारळ झाडाखाली बसले दोघं जण, ते कोणतरी एक पोरग आहे अजून एक
हा
हा,
आहे का तुला माहिती? आणि तू म्हणतो मिटिंगला गेली, काय अडवण करतो तू?
मला म्हणले ते आमचं कामाची मिटिंग आहे मिटिंग बघ बरं तू तू तूच सांग बरं आता असं वागलं
अरे तुझ्या बायको तू लक्ष द्यायचं का आम्ही लक्ष द्यायचं?
आम्ही काय सांगायचं आता तुमची बायको आहे,
आता आम्ही तुमच्यात पडायचं का दोघात मध्ये?
आता लोक काय नाव ठेवते ना मला, येणे असं वागलं
लोक सर गाव बघत आहे त्यांना, रोडच्या कडाला बसलेत, अगं बावडानी चाललंय तुमचं.
हे ना लय अति झालेलं आहे माहिती का आता.
तू तू ना तू भांगारवान राहू राहिला माहिती का? तिला असं वाटतंय माझं नाव अडाणी आहे, शांत बसतोय, काय कळत नाही, त्याचा फायदा घेऊ राहिली ती माहिती का?
काय कळतच नाही. हम्म. तुम्ही करा इथं काम आणि ती बघा काय करते.
आणि ती फिरते मस्तपैकी.
हा
चला बरं मला दाखव कुठे.
चल तुला दाखवतो, चल बस.
चला.
जरा लक्ष देत जा ना.
नाही तिच्याकडे नाही आता बघतो तिच्याकडनं तिचा बेतच बघतो आज मी.
हा लक्ष देत नाही काय नाही तू, तुला माहिती का? नुसता काम करून
आज ना तिला नाही नाही आज सरळच करतो तिला, काय जे होईन ते होईल.
बघ बघ
हा नाही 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 हेच धंदे करायचे होते ना. हा ही मीटिंग आहे का तुझी? ही ही मीटिंग आहे का?
बघितलं का? बघ बघ.
हा ही मीटिंग आहे, ही मीटिंग आहे का? इकडे ही मीटिंग करते का?
अहो, सोडा. असं काय आहे? असं वागलं असं का?
हा असं वागणं असतं म्हणजे काय?
हा? हात सोडा.
हात सोडा, काय हात सोडा?
ए अरे मारतो कशाला तिला?
ए माझी बायको आहे, तुझा काय संबंध आहे? मारतो कशाला म्हणजे? हा ही मीटिंग असते का तुझी?
अ-
गावंडळे म्हणजे याडा म्हणजे मी काय करीत तू असे रंग उधळली ती का? असे हा हे हा हा असं काम
बघा बघा काय करते.
अरे अरे
करते, असं काम करते? हा येडच काढते का मला? येडच काढते?
तुला कळत नाही का रे? कशाला एखाद्या संसारात वाटोळ करतो?
कळायला पाहिजे ना असं हे धंदे करायला.
त्यांना काय बोलायचं नाही.
मग कोणाला बोलायचं?
त्यांना काय बोलत नाही, त्यांना काय बोलत नाही म्हणजे, त्यांना काय बोलत नाही म्हणजे म्हणजे मी येडा आहे का?
त्यांना काय बोलायचं नाही म्हणजे बघा बघा अजून कशी बोलती.
माझं
म्हणजे सगळ्या घरातले काम करतो आणि आज तू असं काम करते की इकडे?
अ, माझं प्रेम आहे त्याच्यावरती.
हा काय प्रेम आहे म्हणजे? ए सरक बाजूला चल.
सोडा तिला.
काय प्रेम आहे.
प्रेम आहे म्हणजे लग्न काय केलं माझ्या संग?
मला नाही राहायचं मला याच्यासोबत राहायचं.
अय त्याच संग राहायचं, थोबाड तुझं त्याच संग राहायचं. तुला मूड मग तुला लग्नाचं कळत नव्हतं का?
प्रेम मग लग्नाच्या आधी कळत नव्हतं का?
मला आई वडिलांनी लावून दिलं, मी काय करणार आहे?
आई वडील लावून दिलं म्हणजे तिला ती काय ती
मी त्यांना सांगितलं होतं माझं या मुलावर प्रेम आहे.
एक काम एक काम कर, याच्या बायकोला याच्या
हा
हा
बायकोला बोलव.
नाही त्याच्या बी बायकोला बोलून घ्या.
त्याच्या बायकोला बोलवा, त्याच्या बायकोला बोलवून घ्या.
हा होऊ दे ना, त्याच्या बायकोला कहू दे ना.
मग तू ते तू करणार आहे का लग्न दोन दोन?
त्यो त्यो फसवतोय तुम्हाला वहिनी, माहिती आहे तुम्हाला?
मग खरं प्रेम आहे
बोला बरं त्याच्या बायकोला.
तुला नाही कळत तो कसं गोड बोलून
का?
मी करणार आहे
तुमचं
करतोय.
लग्न तिच्याशी.
काय करणार? बोलो तुझ्या बायकोला.
बोललो त्या बायकोला.
मी इकडे तू इकडे बोलो तुझ्या बायकोला, बोलो इथं. आणि बोल त्याच्या बायको समोर होती खरं खोटं. हा
हा
हा त्याच्या बायकोला माहित
तू सोड
बोलवा, घ्या बोलून.
पण नसेल.
आधी माझा केस.
बघा अजून कशी बोलते नवऱ्याला.
तू सोड म्हणजे उलट बोलती काय? तू सोड, उलट बोलती.
मा- मारायचं नाही तिला.
अय मारच नाही, काय रे मारच नाही म्हणजे होय तिकडं माझी बायको मी बघन इकडे.
आयो.
हा तू सोड म्हणजे लग्न केलं ना तू, चार चौघात लग्न लावलंय ना?
हा.
हा मग तू सोड म्हणजे
चुकीचं आहे बरं का हे वहिनी. तो
मग बी का तरी
तुला पोरच होत,
तुम्हाला प्रत्येक वेळेस विश्वास ठेवतो तुमच्यावर तो.
माझं काय
तिला पोरं पाहिजेत ना, माझ्याकडून पोरं होत नाही म्हणते ना, तिला दाखवतो ना कसे पोरं होत नाही आता माझ्या खास का. हा पोरच पाहिजे ना तुला? चल हिच्याकडे बघतो ना. हा
अय अक्षय तू इकडे इकडे तू
नाही
घ्या त्यांना बोलवून.
इकडे इकडे तू आज इकडे.
नाही तिला घरी जाऊन दाखवतो ना खास का काय आहे. हा इथं आ-
अरे ते
सोडा बरं,
इकडे
झालं, हे झालं तुमच्या संसाराचं.
सोडा.
याच्या बायकोला पण बोला ना, याच्या बायकोला कळायला पाहिजे ना.
हा घ्या घ्या बोलवून घ्या.
हा घे रे बोलून, चल तुझ्या बायकोला घे बोलून.
हा घे बोलून, तू लय प्रेम आहे तिच्यावर, लगेच लग्न लावतो तुमचं दोघांचं.
हा घ्या तुमच्या बायकोला बोलवून.
करायचं ना लग्न, करायचं ना लग्न, घे बोलून.
करायचं ना लग्न? होय ओ वहिनी, आहे ना प्रेम तुमचं खरंच?
हा
हो आहे आमचं प्रेम.
हा बोलवा की याच्या बायकोला पण.
आणि माझ्या डोळ्यासमोर होते लग्न.
लय म्हणते ना ग प्रेम आहे.
बोला बरं तुमच्या बायकोला.
ह्यो ह्यो करीन का लग्न? ह्यो लग्न करीन तुमचं संग? करीन का?
हो करण तो माझ्यासोबत लग्न.
होय करशील
एवढं गॅरंटी का तुला करण म्हणून लग्न?
हो करण तो माझ्यासोबत
का?
हा करण.
लग्न, तसं वचन दिलं त्यांनी मला.
करेल.
हा घे ना मग बोलून तुझ्या बायकोला.
हा कधी करशील? अय घे जाऊ दे तू, दे दे वहिनी सोडून आणि कर कर लग्न.
आम्ही मी सोड चिठ्ठी देतो तुला. चल बोलू तुझ्या बायकोला इथं
सांग
करा लग्न तुम्ही
बोलव.
करतो का लग्न?
करा.
कर
अरे का
तिला बोलवायची गरज नाही, मी करेल लग्न तिच्याशी.
का बरं बोलवायची
कधी
कधी
गरज नाही?
कधी लग्न कधी करणार? बोल बोलवून घे ना
कधी करणार?
त्यांच्या संसाराचं झालं ना वाटोळं, तुझ्या पण होते ना वाटोळं, मग घे ना तुझ्या बायकोला
आम्हाला बी.
ऐक
इकडे हो
बोलून.
ना,
मी सोडणार आहे,
जेव्हा करीन म्हणून ना.
कोणाला कोणाला सोडणार रे?
मी सोडणार आहे तिला, बायकोला बायकोला माझ्या.
मग घे ना मग बोलून,
हा मग पहिलं फोन लावायचा,
मग बोलून घे ना, आमच्या समोर होऊ दे ना.
होऊ दे ना.
फोन लावायचा आणि घे बोलू.
घे बोलून चल.
ऐक ना, घे ना बोलून तू.
तुला वाटतं अगं तो फसवतोय तुला.
हा
तुमचा आणि तिचा काय संबंध? मी घेऊन जाईल ना तिला.
मग काय घेऊन इथं बोलो माझ्या समोर, माय बायको ती इथं
काय? अरे ती त्याची बायको आहे आता, आता त्याची बायको आहे ती, तुझ्या बायकोला घे ना बोलून.
घे बोलून मग.
बोलो आणि काय असून ते मिटून घे तुझं.
हा एक एक काम करू आपण.
ए थांब रे, एक काम करून त्याला बोलू दे आधी, मग तू जात्या संग.
हा तुमचं लय प्रेम आहे ना, बघू दे आम्हाला बी.
हा
घ्या बोलून घे.
आ, तुम्ही बोलून घ्या ना, मग आपण लग्न करू ना.
गावंढळ मी, अडाणी आहे, शिकलेलं नाही.
प्रत्येक वेळेस अडक
म्हणून तर तुमचा फायदा घेते ती.
हा
तिला बोलवायची गरज नाही काही.
का बोलवायचं नाही?
का बोलवायची गरज
का
का बरं?
नाही?
नाही का नाही बोलवणार, का नाही बोलवणार?
का का बोलायची गरज नाहीये? हा
तिला सोडणार आहे मी, तिला बोलवायची काय गरज
आपण घे ना
कशी बघा
आहे तिला?
कधी कधी
बोलून आता तू.
सोड ना की मग आता सोड ना इकडे बोलून तिला.
तुमचं होऊ दे ना आता, आता भासला होता लग्न तुमचं लगेच.
हा
तू आत्ता माझ्यासोबत यायला तयार आहे का घरी?
बघा अजून पण कशी त्याच्या शेजारी जाऊन चालली.
आत्ता नाही पाठवीत,
हो याय- यायला तयार आहे
आता
बायकोला बोलून घेतो.
मी.
लग्न लावतो तुमचं बघायचं बरं. हा त्याच लावतो मी लावतो.
हा मी बी लगेच सोड, माझी बी काही हरकत नाही.
हा घे बोलून बायको चल तुझ्या.
घ्या बोलून.
आम्हाला बी कळू दे की तुझं किती प्रेम आहे.
नाही, ती नाही यायची इथं.
का नाही यायची?
का नाही यायची?
मी सांगतो तिला मी.
कधी कधी सांगणार आहे?
असं कसं काय?
म्हणजे माझं वाटोळ झाल्यावर
काय सांगतो?
तुझं प्रेम आहे ना माझ्यावरती?
त्यांच्या संसारात झालं ना वाटोळं.
अगं हो.
अहो वहिनी फसवतो तुम्हाला त्यो. आहे का त्याची डेअरिंग बायकोला बोलवायची?
ए काही सांगतो का?
त्याच्या डे त्याच्या
आमच्यात नको भांडण लावतो.
आमच्यात नको म्हणजे आमच्यात लावले ते
बायकोला बोलवा, डेअरिंग आहे का त्याच्यात?
हा
चालतेत.
तुम्ही सगळे शांत बसा बरं, मी बोलते
संसाराचं वाटोळं करून टाकलं.
हा हा हा
त्याच्याशी.
हा बोल, असं मुस्कट
बोला, हा बोला.
हे बघ माझ्या डोळ्यात बो- डोळ्यात डोळे घालून बोल.
तुला मी.
तुझं प्रेम आहे ना माझ्यासोबत?
मग तिला बोलवायला काय हरकत आहे तुझी? आ इकडे बघ ना, इथं बसून तर बोलत होतो ना मला तुझ्याशी लग्न करायचंय.
बघ कसं गप बसतोय.
अरे पण आत्ता सांगायची काय गरज आहे तिला?
आता नाही तर कधी सांगणार आहे तू? आता सगळं माझ्या नवऱ्याला पण कळलंय, मग बोलून घे ना.
अय तू एक काम कर, वय वहिनीला दे घराच्या बाहेर हाकलून जाऊ दे,
आज हाकलून द्या ना, मी
हा
आणि तुम्ही बघा तुमचं कुठं कुठं जायचं तिकडं.
ठेवणार नाही. आणि जा कुठं राहायचं तिकडंच. आणि तुमच्या घरी येऊन बी तमाशा करणार मी बरं का, तुझ्या
एवढं
हा ते पोलीस बिलीस घेऊन
घरी येऊन. हा
आणि एवढं झालं तरी
जायचे घरी.
पोलीस बिलीस घेऊन येणार मी सगळं.
म्हणते का चुकलं माझं काय?
तू कसं लग्न करीत नाही ते सगळं ते बी बघतो मी.
तुझ्या तोंडातून येतंय का?
माझं वाटोळ करता ना
काय वहिनी आता काय म्हणतो देव बघा ना.
घेतच का बोलून तुम्ही?
कसं पलटला तो नाही म्हणून.
तिला बोलवायची गरज नाही, तुम्ही सांगतोय ना तुम्हाला.
तू करणार आहे का नाही एवढं सांग.
मग कर ना तू आज लग्न कर आणि तिला घेऊन जा, चल.
अरे असं काय बोलतो तू? तिला बोलवायची गरज नाही. अरे माझ्या नवऱ्याला कळलं, तुझ्या बायकोला पण कळून दे ना, मग होईल ना आपलं
हा कळू दे की,
हम्म.
लग्न. आपलं स्वप्न आहे ना आपल्या दोघांचं लग्न होण्याचं. मग
करा
नाही नाही बोलूनच घ्या आज, काय आहे ते निर्णय फायनलच होईल.
बोला बोला होऊ द्या
हा
घ्या बोलून चला.
आज तुमचा फैसला होऊ द्या. चला
हम्म.
काय गरज नाही तिला बोलवायची, मी भेटतो तुला नंतर.
का
पाहिलं का, चालला
नंतर म्हणजे
भेटतो म्हणजे?
सोडून.
नंतर म्हणजे
बघितलं का? बघ एवढ्या सोन्यासारख्या
भेटतो म्हणजे?
तुला लग्न करायचंय का माझ्याशी?
नवऱ्याला सोडून बघ.
हो,
कर ना मग
आता कर
हा
आता,
ना, आता
कर ना.
कर ना आता.
कबूल हो ना, आता करतो म्हणा, लगेच लावून देतो मी, लगेच सोडचिठ्ठी देऊन टाकतो.
हा लगेच सोड चिठी देतो, चला.
हा
कर आता लगेच घरी घेऊन जा.
माझा तुझ्या विश्वास आहे, मला माहिती आहे तू बोलवशील, तू बोलवणार आहे.
हा
असं काय करतो तू?
हा विश्वास आहे तुला, तो फसवतोय तुला अजून पण त्याचा
हा
फसवतोय ते तुला.
आहे.
जवळचे माणूस.
इकडे बघ ना, इकडे बघ ना, माझ्या डोळे डोळे घालून बोल ना.
हा
इथं तर बसून बोलत होता ना आपण लग्न करू, हे करू, ते करू, ते करू, हे करू, मग त्याचं काय झालं?
बघ आता टाइम आला तर बोलवतोय का? तू बस अशीच, तुला आता नवरा पण सोडून देईन आणि तो पण सोडून येईन.
तू तू दे वहिनी जाऊ दे तुला, तू अडाणी ना जाऊ दे मरू, तू
हा हा
अरे पण अडाणी पण असं नालायक वागत नाही ना मी.
आपलं शेतीच काम बघ.
तिला सुशिक्षित लागतोय ना.
त्याचा मरणाचा जीव वहिनी तुमच्यावर.
हा किती बिचारा कष्ट करतो.
हा तुम्ही त्याचा फायदा घेता गैरफायदा, आणि हे तुम्हाला फसवतोय.
दुसऱ्या बायांकडे असं तोंडवर करून बी बघत नाही मी.
काय कमी आहे तुम्हाला त्याच्याकडे? काय कमी आहे तुम्हाला सांगा बरं?
काहीच नाही.
बायको असून तुझ्या संग लपड करतोय हो, मग हे तुला बायकोला सोडू शकतो, तुला काय नाही सोडू शकत?
आणि मग का तुम्ही त्याचा प्रवास करता?
तो तो शिकला नाही हेच कमी त्याच्याकडे.
अरे पण शिकलं नाही पण
हा शिकला
अरे
माणूस की माझ्याकडं.
नाही.
शिकला नाही पण तुम्हाला काय कमी नाही ना.
पण आजकाल ह्या जगामध्ये शिक्षणाशिवाय काय नाही होऊ शकत.
वाढ बोल नको, तू लग्न कर ना या संग.
मग आता ह्यो ह्यो शिकलाय ना, ह्यो तुम्हाला फसवतोय, काय करायचं आता?
हा फसवत
नाही फसवत नाही कोण.
मग कर ना की लग्न.
नाही मग बोलव ना मग बायकोला.
फसत नाही बघ.
हा बोलू की मग बायकोला.
तुला अजून पण त्याच्यावरच विश्वास आहे ना? एवढ्या चांगल्या नवऱ्याला हे करून देते.
नाही तर फोन लाव, फोन लाव, मी असंच करतो लग्न म्हणून. फोन लाव बायकोला, लाव फोन.
हा लाव फोन, नाही जर फोन लावून सांग फक्त बायकोला मी दुसऱ्या पोरीसोबत लग्न करतोय सांग.
लाव ना.
हा सांगा ना.
तुमचं आहे ना दोघांचं एकमेकांवर प्रेम, तर घे ना मग तुझ्या पण बायकोला बोलवून.
हा फोन करा ना तिला. एवढा विचार काय करतोस? लाव ना फोन.
हे असलं प्रेम आहे त्याचं खोटं. तुम्हाला अजून बी तुमच्या डोक्यात प्रकाश पडा ना,
तुला फसवतोय अजून पण, तुला एवढं हे होय ना, तुला अजून पण कळना.
अजून बी कळा ना तुम्हाला.
खरं प्रेम आहे काय खोटं प्रेम काय?
पप्पा पप्पा तुम्हाला बोलवलंय मम्मीने घरी.
बघा पोरं पण आहे त्याची,
बघा त्यांची पोरं पण आहेत. बघ तुला तर माहित, तुला तर सांगितलं पण नाही पोरं पण आहेत त्याचे म्हणून.
बघा कुठं आले ते.
झालं का?
सांगितलं होतं का तुला पोरं पण आहे?
तू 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 माझ्यापासून एवढं का लपवलं? मला सांगितलं का नाही?
सांगणार होतो तुला.
कधी वेळ गेला सांगणार होतास का?
ओरडू नकोस.
काय ओरडू नको, माझा गैरफायदा घेतो मग मी ओरडायचं नाही का तुझ्यावर? माझ्या डोळे डोळे घालून बोल माझ्यासोबत.
तो काय बोलणार आहे?
तेच तर काय बोलणार आहे तू? हा
ते फसवतोय तुला.
तुला अजून पण कळलं ना तो एवढं फसवतोय तुला.
तुला सांगता नाही आलं मला तुला पोर आहे ते येतं
ए तुला लग्न करायचं ना, कर लग्न लगेच कर, संपला विषय.
हा तू दे रे सोडून, चल जाऊ दे मरू दे.
काय रे?
हा
आ लग्न करतो का नाही माझ्यासोबत?
करायचं असतं तर त्याने तेव्हाच लग्न केलं असतं.
इकडे बघ, इकडे बघ. तो.
अय, माझ्या बायको माझ्या बायकोवर हात नाही उचलायचा. बायको इथे आता पण तिला सोडलेलं नाही मी. काय
नाही करायचं मला तुझ्याशी लग्न, चल निघ. पाहिलं का, पाहिलं का,
हा?
बघितलं ना, बघितलं ना, असे माणसं असतात.
पाहिलं का?
असं असं काय करतो तू? तू बोलवतो ना मी तू लग्न करशील.
मग तू हात उगारणार का माझ्यावर?
हा?
तू लग्न नाही करणार ना, विषय संपला, कळलं ना? ते चाललं निघून, चाललं ना, फसवलं ना तिने. तू नवऱ्याला बी फसवलं ना तू.
बघ आता एवढा चांगला नवरा दिसायला पण.
हा, परत इकडे फिरकायचं नाही तुला, आता सांग. पोरच पाहिजे ना तुला, त्यासाठी करीत होती ना तू हे. पोरच पाहिजे ना तुला. चल, तुला नाही पोर करून दिले ना, चल.
अ- अहो, ऐका ना. आ-
हे असला फालतू पान नाही आवडत आपल्याला. हे असं बाप जन्मात केलं नाही आपण कधी.
राहू द्या राहू द्या, तुम्ही नका सांगू लय साजूकपणा. तुम्ही किती लय लग्नाच्या आधी साजूक होते माहिती की.
काय?
चल बाबा, सगळं माहित असतं तुला.